जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. कासिम खान व खानाजाद खान हा आपली फौज घेऊन दोड्ढेरीच्या किल्ल्याच्या पायथ्याशी आला. दोड्ढेरीच्या किल्लेदाराने एवढी प्रचंड फौज आणि जनावरं पाहून आपल्या किल्ल्याची दारे बंद केली. त्याला वाटलं, एवढं सैन्य आणि जनावरं जर किल्ल्यात आली तर अन्नधान्य आणि जनावरासाठीचा चारा लवकरच संपेल. कासिम खान आणि खानाजाद खानाकडे जे सैन्य उपाशी आहे, ते सैन्य सरसेनापती संताजी घोरपडे यांच्या मावळ्यासोबत अधिक काळ लढू शकत नव्हते. मोगलांचा इतिहासकार खाफी खान लिहितो, मोगली सैन्यास जेवणासाठी अन्न नव्हे तर वास घेण्यासाठी देखील अन्न मिळाले नाही. यांच्याकडची जी घोडे, हत्ती, उंट, जनावरं आहेत, मराठ्यांनी आपल्या ताब्यात घेतली. कासिम खानाने किल्लेदारासोबत मसलत सुरू केली. त्याला किल्ल्यात जायचं होतं, त्यामुळे आपल्याला आता सरसेनापती संताजी घोरपडे यांच्यासोबत लढाई करायची आहे, त्यामुळे आपल्यासोबत हे सामान नको म्हणून त्यांनी उरलं सुरलं सर्व सामान किल्ल्यात पाठवून दिले आणि रात्रीला गस्त घालण्याच्या निमित्तानं तो बाहेर पडला. दरवाजातून मध्ये गेल्यास अपमान होईल, त्यामुळे त्यांनी किल्ल्याच्या भिंतीला दोर बांधून तो किल्ल्यात गेला. पुढे खानाजाद खान, सबसिकन खान, मोहम्मद मुराद हे आपल्याच सरदारांसोबत भांडण करून दरवाजातून किल्ल्यात गेले. किल्ल्यात गेल्यानंतर सबसिकन खान हा आपल्या सोबत असलेल्या मोहम्मद मुरादास म्हणतो की आपण किती प्रयत्नाने या किल्ल्यामध्ये आलेले आहोत. त्यावेळेस मोहम्मद मुरादचा भासा सुलतान हुसेन त्यास म्हणतो, थू तुमच्या मर्दुमकीवर, तुम्ही आता किल्ल्यात आपण कसे आलेले आहोत, तुम्ही याचा टेंबा मिरवणार का? किल्ल्यात गेल्यानंतर सर्वांनी त्या ठिकाणी थांबलेत. जे किल्ल्याच्या बाहेर सैन्य होतं ते उपाशी पोटी होतं, फक्त पाण्यावर होतं आणि जनावरांच्या पोटात देखील चारा नव्हता. आणि सरसेनापती संताजी घोरपडे यांना चित्रदुर्गचा नायक हा देखील येऊन मिळाला. त्यामुळे त्यांची फौज ही अगोदरच्या पेक्षा 10 पटीने वाढली आणि दिवसभर मावळ्यांचा मारा हल्ला आणि मध्ये जायचं म्हणलं तर किल्ल्याची दारं बंद, त्यांना काही सुचत नव्हतं. आणि या परिस्थितीमध्ये किल्ल्यामधले जे सैन्य आहे, हे सैन्य किल्ल्यांच्या भिंतीवर जे काही त्या सैन्यास अन्नधान्य किंवा जे काही साधनं पाहिजेत ते तिथून विकायचे. आणि हे काही दिवस चालल्यानंतर त्यांना बाहेर येणं शक्य नव्हतं. त्यांनी किल्ल्याचे दरवाजे काढले आणि ते आतमध्ये गेले. मध्ये गेल्यानंतर एका दिवसातच सर्व अन्नधान्य आणि जनावराचा चारा संपून गेला.
असं म्हणतात की घोडे दुसऱ्या घोड्यांची शेपूट ही चारा समजून खात होते. बरीच जनावरं ही उपाशीपोटी मेली आणि बरीच जनावरं या सैनिकांनी मारून खाल्ली. अशा या वाईट परिस्थितीमध्ये कासिम खानांना फार वाईट वाटले, कारण कासिम खान हा सुप्रसिद्ध पराक्रमी आणि प्रतिष्ठित औरंगजेबाचा सरदार होता. औरंगजेबाने त्यास सरसेनापती संताजी घोरपडे यांचा पराभव करण्यासाठी पाठवलं होतं. संताजी घोरपडे यांचा पराभव करणं राहिलं बाजूलाच आणि यांचाच फार मोठा पराभव या ठिकाणी झाला होता. त्यामुळे त्याला अपमान वाटला, नामुष्की वाटली आणि त्यांनी विष प्राशन करून आत्महत्या केली. ही बातमी मोगली फौजेस कळाल्याबरोबर त्यांच्यातलं उरलं सुरलं सर्व अवसान गळून पडालं आणि सरसेनापती संताजी घोरपडे यांच्याकडचे जे मावळे होते त्यांचा आत्मविश्वास प्रचंड वाढला. अशा वेळेस सर्व किल्ल्यामध्ये सैन्य होतं आणि सर्व संपलं. जे मराठ्यांचे सैन्य होतं त्यांना किल्ल्याच्या बाहेरून जे काही धान्य लागायचं ते त्यांना विकू लागले होते, कारण संताजी घोरपडे यांना माहित होतं की किल्ल्यातलं जे धान्य आहे, चारा आहे, संपेल आणि त्यांना आपल्याला शरणागती पत्करावीच लागेल. पण पुढे त्यांनी हाही विचार केला, जर औरंगजेब बादशहानी अजून एखाद्या सरदारास फार मोठी फौज घेऊन जर पाठवली, आपण एवढा मोठा विजय संपादन केला तर हा आपला हातून जाईल. त्यामुळे त्यांनी त्या किल्ल्यावर हल्ला करायला सुरुवात केली. त्यांनी एक भिंत बुडापासून पाडून टाकली आणि त्यावेळेस खानजाद खानास वाटलं की आता आपण आजची नामुष्की उद्यावर टाकत आहोत, आता शरणागती पत्करल्याशिवाय पर्याय नाही, तह केल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे त्यांनी आपले काही माणसं सरसेनापती संताजी घोरपडे यांच्याकडे पाठवली आणि तह झाला की जे काही हत्ती, घोडे, उंट, सोनं, जर, जवाहीर हे या ठिकाणी ठेवायचं, ते साधारणतः 50 ते 60 लाख किमतीचं होतं आणि 7 लाख रुपये खंडणी देऊन तिथून जे सरदार आहेत त्यांना जीवदान आणि घोडे आणि अंगावरच्या कपड्यानिशी बाहेर जाऊ द्यावं आणि जे इतर सैन्य आहे त्यांना फक्त अंगावरच्या कपड्यानिशी बाहेर जाऊ द्यावं. म्हणजे अशा पद्धतीनं. आणि याच काळामध्ये जे मोगली सैन्य मध्ये होतं तर ते मोगली सैन्य भिंतीवरून उड्या मारून त्यांनी मराठ्यांकडे आले, शरणागती पत्करली होती आणि एवढी मोठी संपत्ती मिळवल्यानंतर त्यांना तिथून जाऊ दिलं. हा मोगली सैन्याचा, फौजेचा सर्वात मोठा पराभव होता. औरंगजेब बादशहाची नामुष्की झाली होती आणि जे सरसेनापती संताजी घोरपडे यांच्या जीवनातीलच नव्हे तर छत्रपती राजाराम महाराज यांच्या कारकिर्दीतील सर्वात महान असा विजय होता.
औरंगजेब या लढाई संदर्भात म्हणतो की हे सरदारांच्या हातात काही नव्हतं, हे ईश्वरांच्या इच्छेनंच झालेलं आहे. औरंगजेब मनातून खूप निराश झाला, दुःख वाटलं त्याला आणि जे सरदार होते त्यांना आपल्या समोर येऊ दिलं नाही. अशा पद्धतीनं सरसेनापती संताजी घोरपडे यांनी पराक्रम गाजवला. त्यामुळे मोगली फौजेच्या छातीत सरसेनापती संताजी घोरपडेंचं नाव घेतल्याबरोबर धडकी भरायची.